नमस्कार, आज काय स्पेशलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. तर आज अहोंची फर्माईश होती की चिकन बिर्याणी खायची आहे, पण कमी तेलकट आणि कमी मसाल्यांची असायला हवी. म्हणूनच मी ही अतिशय साधी सोपी कमी मसाले आणि कमी तेल तूप वापरून अतिशय टेस्टी अशी चिकन बिर्याणी बनवली आहे. खूप सोपी पद्धत आहे आणि चवीला अगदी अप्रतिम लागते. चला तर मग जास्त वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी 1 किलो चिकन घेतलेलं आहे. यामध्ये मीठ टाकून 2 ते 3 पाण्याने स्वच्छ असं चिकन धुवून घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे 2 मोठे चमचे आलं लसणाची पेस्ट, 1 चमचा हळद, परत 1.5 चमचा यामध्ये मी लाल तिखट टाकलेला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर यामध्ये 1 मोठा चमचा धने पावडर टाकलेले आहे, सोबतच चवीनुसार मीठ. त्यानंतर इथं मी थोडासा पुदिना स्वच्छ धुवून बारीक चिरून टाकला आहे. त्यासोबतच थोडीशी कोथिंबीरसुद्धा स्वच्छ धुवून बारीक चिरून टाकलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये दही टाकायचं आहे. तर मी इथं 4 मोठी चमचे दही टाकलेले आहे. तर वाटीने मोजलं तर हे अर्धी वाटी दही होतं. त्यानंतर मी इथं 1 चमचा तेल टाकून घेतलं आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे कोट करून घ्यायचं आहे. तुम्हाला हाताने आवडत नसेल तर तुम्ही चमच्याने जरा मिक्स करून घेतलं तरीही चालेल. तर हे बघा, असं व्यवस्थित असं मी चिकनला कोट करून घेतलं आहे. आता आपल्याला हे अर्ध्या तासासाठी असंच लावून ठेवायचं आहे. जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही 1 ते 2 तासासाठी जरी लावून ठेवलं तरीही चालेल, अजून चव छान येते. तर इथं मी हे चिकनला मॅरिनेट करून बाजूला ठेवलेलं आहे. त्यानंतर मी इथे 1 किलो बासमती तांदूळ घेतला आहे. हा जो तांदूळ आहे तो आपल्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर मी इथे 2 ते 3 पाण्याने तांदूळ स्वच्छ असा धुवून घेतला आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि पाण्यामध्ये 10 मिनटं तांदूळ भिजत ठेवायचा आहे. जास्त वेळ ठेवायचा नाही, नाहीतर तांदळाचे तुकडे पडू शकतात. यासाठी फक्त 10 मिनटं तांदूळ पाण्यामध्ये भिजत ठेवायचा. त्यानंतर पाण्यातून तांदूळ बाजूला काढून ठेवला तरीही चालेल. तर मी इथे अर्धा किलो कांदे पातळ असे उभे चिरून घेतलेले आहेत. जेवढे शक्य होतील तेवढे पातळ चिरायचे आणि त्याच्या पाकळ्या अशा वेगळ्या करायच्या. त्यानंतर मी एका पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल छान कडकडीत गरम झालं की गॅसचा फ्लेम मिडियम करायचा आणि मिडियम गॅसवरतीच आपल्याला कांदा तळून घ्यायचा आहे, म्हणजे छान कुरकुरीत कांदा तळला जातो. गॅस एकदम मोठा ठेवायचा नाही, फक्त तेल तापेपर्यंतच गॅस मोठा ठेवायचा. एकदा कांदा टाकला की गॅस मिडियम करायचा आणि छान असा लालसर होईपर्यंत कुरकुरीत कांदा तळून घ्यायचा. तर तुम्ही इथं बघू शकता कांद्याचा रंग चेंज झाला आहे आणि छान असा याला तांबूस रंग आलेला आहे.
तर आता हा जो कांदा आहे तो व्यवस्थित फ्राय झाला आहे, तो आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि याच पद्धतीने आपण दुसरासुद्धा कांदा फ्राय करून घेणार आहोत. कांदा पूर्ण काढून झाल्यानंतर परत तेल थोडंसं गरम होऊ द्यायचं आणि तेल गरम झाल्यानंतरच राहिलेला कांदा आपल्याला तळून घ्यायचा आहे. तर मी ते एका प्लेटमध्ये तळलेला पूर्ण कांदा काढून घेतलेला आहे. आता आपल्याला याच तेलामध्ये परत राहिलेला कांदासुद्धा तळून घ्यायचा आहे. आता पहिल्या वेळेस आपण जसा कांदा तळला तसाच आपल्याला यावेळेससुद्धा कांदा व्यवस्थित छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. तर मी इथं पूर्ण कांदा तळून घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही याचा रंगसुद्धा किती मस्त आला आहे आणि छान असा कुरकुरीत कांदा तयार झालेला आहे. त्यानंतर आता आपण तांदूळ शिजायला टाकूया. तर त्यासाठी एका मोठ्या पातेल्यामध्ये पाणी उकळायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये 1 चमचा जिरं, 2 तमालपत्र, 7-8 काळी मिरी, 7-8 लवंग, 3 हिरवी वेलची, 1 दालचिनीचा तुकडा टाकलेला आहे. सोबतच इथं अर्ध्या लिंबाचा रस यामध्ये आपल्याला पिळून घ्यायचा आहे, म्हणजे भात छान मोकळा होतो आणि रंगही एकदम पांढरा शुभ्र येतो भाताला. त्यानंतर इथे मी 3 चमचे मीठ टाकलेलं आहे. मीठ भरपूर टाकायचं म्हणजे भाताला छान चव येते, कारण पाणी आपण भरपूर उकळायला ठेवलेलं असतं, यासाठी मीठ भरपूर टाकायचं. आणि 2 मिनिट पाण्याला उकळी काढायची. 2 मिनिट उकळी आली की त्यानंतर जेवढे शक्य होतील तेवढे यामधले आपल्याला खडे मसाले बाजूला काढून टाकायचे आहेत, म्हणजे याची चव पाण्यामध्ये उतरते आणि हे जे खडे मसाले आहेत ते दाताखाली येत नाहीत. सगळे नाही काढले तरीही चालतील, जेवढे शक्य होतील तेवढे मसाले बाजूला काढून टाकायचे. तर मी तर थोडेसे मसाले बाजूला काढून टाकलेले आहेत, बघू शकता तुम्ही, पूर्ण निघणार नाहीत, अगदी थोडेसे मसाले बाजूला काढून टाकायचे. आता यामध्ये आपण तांदूळ टाकून घेऊया आणि लक्षात ठेवायचं पाणी छान खळखळतं उकळतं असावं. उकळत्या पाण्यामध्येच आपल्याला तांदूळ टाकायचा आहे, म्हणजे भात छान व्यवस्थित असा शिजला जातो. तर मी तर सर्व तांदूळ टाकलेला आहे. आता मोठ्या गॅसवरतीच आपल्याला तांदूळ शिजवून घ्यायचं आहे. तर तांदूळ आपल्याला इथं पूर्ण शिजवायचा नाही, फक्त आपल्याला इथं 60% तांदूळ शिजवून घ्यायचा आहे. जास्त शिजवायचा नाही, कारण आपण याला नंतर दम देणार आहोत. तर यासाठी फक्त 60% तांदूळ आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. फक्त 2 ते 3 मिनिट मोठ्या गॅसवरती याला उकळी काढायची, म्हणजे छान व्यवस्थित असा तांदूळ शिजला जातो. जसा आपल्याला हवा तसा तांदूळ छान व्यवस्थित शिजला जातो. तर इथं तुम्हाला दाखवते, हे बघा अशा पद्धतीने 60% आपल्याला तांदूळ व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे, असा तुकडा पडला पाहिजे. तर इथे व्यवस्थित असा तांदूळ शिजलेला आहे. तर लगेचच आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि तांदूळ बाहेर पाण्याच्या बाहेर काढून ठेवायचा आहे, म्हणजे जास्त शिजला जाणार नाही. तर इथं मी एका मोठ्या ताटामध्ये भात काढून घेते. तुमच्याकडे जर चाळणी असेल तर चाळणीमध्ये जरी काढलं तरीही चालेल. तर इथं तुम्ही बघू शकता अगदी छान असा लांब लांब पांढरा शुभ्र भात तयार झाला आहे. आता आपण बिर्याणी बनवायला घेऊया. तर इथं मी एक मोठं पातेलं ठेवलेलं आहे, जाड बुडाचं पातेलं ठेवायचं. त्यामध्ये मी इथं 2 मोठे चमचे तूप टाकलेलं आहे आणि सोबतच मी इथं एक अर्धी छोटी वाटी तेल टाकलं आहे. आता छान तेल तूप गरम झालं की यामध्ये कांदा टाकायचा आहे. तर मी इथं 3 मोठ्या आकाराचे कांदे असे बारीक चिरून टाकलेले आहे. सोबतच इथं मी 3 हिरवी मिरचीसुद्धा टाकली आहे, त्याला सेंटरमधून चिरा पाडलेले आहेत मिरचीला. आता कांदा थोडासा हलका गुलाबी होईपर्यंत तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. इथं मी जास्त तेल तूप वापरलेलं नाही, कारण अहोंना अगदी कमी मसाला आणि कमी तेलकट असं बिर्याणी खायची होती म्हणून, तरीसुद्धा अगदी छान टेस्टी बिर्याणी तयार होते. त्यानंतर मी इथं हिरवी मिरची आणि कांदा थोडासा परतून झाल्यानंतर 1 चमचा आलं लसणाची पेस्ट टाकली आहे. आता लसूण छान लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. कांद्याचासुद्धा इथं रंग थोडासा चेंज व्हायला पाहिजे. आता कांदा, लसूण, हिरवी मिरची छान अशी व्यवस्थित तेलामध्ये परतून झाली की यामध्ये आपल्याला टोमॅटो टाकायचा आहे बारीक चिरलेला. तर मी इथं टोमॅटोसुद्धा 3 घेतलेले आहेत मीडियम साईजचे, बारीक चिरून घ्यायचे टोमॅटो. आता टोमॅटो टाकून आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. टोमॅटो छान लवकर मऊ व्हावा यासाठी यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकून घेऊया. आपण मीठ सुरुवातीलासुद्धा चिकनला लावून ठेवलेलं आहे, हे लक्षात ठेवूनच मीठ टाकायचं यामध्ये. तर मी इथं थोडंसं मीठ टाकलेलं आहे. अतिशय साधी सोपी ही बिर्याणी आहे, कमी मसाले, कमी तेल तूप वापरून केलेली, पण चवीला अगदी अप्रतिम होते, एकदम टेस्टी होते. ट्राय करून बघा. तर इथं टोमॅटो व्यवस्थित असा मऊ झाला आहे. आता यामध्ये आपण चिकन टाकून घेऊया. चिकन टाकून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. गॅस एकदम कमीच ठेवायचा आणि कमी गॅसवरती व्यवस्थित आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. बिर्याणी बनवत असताना कधीही भांडं जाड बुडाचं किंवा जाड तळाचं असावं, म्हणजे तळाशी ते चिटकत नाही, छान व्यवस्थित अशी बिर्याणी तयार होते. तर इथं व्यवस्थित असं तेलामध्ये चिकन मी परतून घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला बिर्याणी मसाला टाकायचा आहे. तर मी इथं रेडीमेड मसाला आणलेला होता 20 रुपयेचा, तो टाकून घेतला आहे. चमचाने मोजलं तर तो एक 3 चमचे होईल. त्यानंतर मी इथं 1 चमचा बॅडगी मिरची पावडर आणि अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. सोबतच परत मी इथं 2 चमचे दहीसुद्धा टाकले. त्यानंतर इथं मी 2 चमचे कसुरी मेथी टाकलेली आहे क्रश करून. आणि आपण जो कांदा फ्राय करून घेतलेला होता तो कांदासुद्धा यामध्ये टाकायचा, म्हणजे चव छान येते. आता आपल्याला हे सर्व व्यवस्थित असं चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. चवीला अगदी अप्रतिम लागते ही. आता आपण बाहेरची विकतची बिर्याणी जर खायची म्हटली तर त्याला खूप सारे मसाले असतात आणि तोंडामध्ये अशी चरचर होते, तिखट असतं. हे अगदी साधी सिंपल तुम्ही बनवून बघा, अजिबात अशी तिखट किंवा चरचर होत नाही तोंडामध्ये. चवीला अगदी अप्रतिम लागते आणि एकदम टेस्टी लागते. कमी मसाल्यांचासुद्धा जास्त वास येत नाही यामध्ये. तर ते व्यवस्थित परतून झाल्यानंतर ताटामध्ये आपण जे चिकन मिक्स करून ठेवलेलं होतं त्यामध्येच थोडंसं पाणी टाकून यामध्ये टाकून घेतलं आहे आणि परत एकदा आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
मिक्स करून झाल्यानंतर आता आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला फक्त 10 मिनिट मंद आचेवरती हे चिकन शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे त्याला छान असं थोडंसं पाणी सुटतं आणि छान त्याची ग्रेव्हीसुद्धा तयार होते. तर 10 मिनिटानंतर इथे झाकण काढलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता मस्त याला पाणी सुटलेलं आहे आणि रंगसुद्धा बघा तुम्ही अगदी छान आला आहे आणि छान याची ग्रेव्हीसुद्धा इथं तयार झाली आहे. जास्त वेळसुद्धा चिकन शिजवायचं नाही, नाहीतर नंतर ते भातामध्ये विरघळून जातं आणि मग त्याचे पीस व्यवस्थित दिसत नाहीत. यासाठी फक्त 10 मिनिट मंद आचेवरती वाफ काढून घ्यायची. तर इथं आता आपण यामधली थोडीशी ग्रेव्ही एका वाटीमध्ये बाजूला काढून घेणार आहोत, म्हणजे वरून आपल्याला टाकता येईल यासाठी. जास्त काढायचे नाही, फक्त एक छोटी वाटी ग्रेव्ही काढून घ्यायची आणि सोबतच एक 2-3 पीससुद्धा काढून घ्यायचे. आता आपण ही बाजूला काढून ठेवूया. आता यामध्ये आपण शिजवलेला भात टाकून घेऊया. गॅस कमीच ठेवायचा एकदम आणि कमी गॅसवरतीच आपल्याला हे भात टाकून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी इथं पसरवून व्यवस्थित असा भात टाकून घेते. आता इथं आपण 2 थर करणार आहोत. तर सुरुवातीला असा आपल्याला एक भाताचा थर करून घ्यायचा आहे. एक थर करून झाला म्हणजे अर्धा भात टाकून झाला की त्यावरती तळलेला कांदा टाकून घ्यायचा आणि सोबतच थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि थोडासा बारीक चिरलेला पुदिनासुद्धा यावरती टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर वरून थोडंसं म्हणजे 1-2 चमचे तूप सोडायचं आणि परत आता आपल्याला यावरती अजून एक भाताचा थर करून घ्यायचा आहे. अर्धा भात आपण सुरुवातीला पसरवून घेतला आहे, आता राहिलेला अर्धा यावरती पसरवून घ्यायचा, म्हणजे चव अजून छान येते. तर इथं मी राहिलेला भातसुद्धा अशा पद्धतीने व्यवस्थित असा पसरवून घेतला आहे. आता आपण जी ग्रेव्ही बाजूला काढून ठेवलेली होती वाटीमध्ये ती वरून अशा पद्धतीने थोडीशी टाकून घ्यायची, म्हणजे चव छान त्यामध्ये मुरली जाते वरच्या भातामध्ये. आणि वरून परत थोडासा फ्राय केलेला कांदा टाकायचा आणि परत थोडासा बारीक चिरलेला पुदिना आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि वरून परत आपल्याला यामध्ये 2 चमचे तूप सोडायचं आहे. तूप टाकल्यानंतर परत आता आपल्याला यामध्ये एक 3 ते 4 चमचे होईल इतपत यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे, म्हणजे भात एकदम असा कोरडा नाही होणार, छान वाफेने व्यवस्थित असा शिजला जाईल. त्यानंतर यावरती घट्ट असं झाकण ठेवायचं, झाकण किंवा ताट, की साईडनी वाफ वगैरे जाऊ नये यासाठी. त्यानंतर मी इथे एक कडकडीत असा तवा गरम करून घेतला आहे. तवा छान गरम झाला की गॅस लगेचच बंद करायचा आणि गॅस बंद करूनच यावरती आपल्याला पातेलं ठेवायचं आहे आणि यावरती कोणतीही जड वस्तू ठेवायची, म्हणजे साईडनी हवा किंवा वाफ जाऊ नये यासाठी. तर मी इथं खलबत्ता ठेवलेला आहे आणि 10 ते 15 मिनिट आपल्याला याला दम द्यायचा आहे. तर इथं 15 मिनिटांनंतर मी झाकण काढून बघणार आहे. यावरचा खलबत्ता साईडला काढून घेतला आहे. आता आपण झाकण काढून बघूया.
तर इथं मस्त अशी आपली साधी सोपी बिर्याणी तयार झालेली आहे, चिकन बिर्याणी. बघू शकता तुम्ही, भातसुद्धा एकदम छान असा सुटसुटीत तयार झाला आहे. अजिबात त्याचे तुकडे वगैरे काहीच पडलेले नाहीत. टेस्टी असा मोकळा मोकळा भात झालेला आहे. तुम्हाला दाखवते मी इथं, बघा छान असा मऊ भात शिजला आहे. तर आता आपण एका प्लेटमध्ये सर्व करूया. तुम्ही बघू शकता अतिशय साधी सोपी अशी आपली ही चिकन बिर्याणी तयार झालेली आहे. कमी मसाल्यांची, जशी अहोंना खायची होती अगदी तशीच ही बिर्याणी झालेली आहे. तुम्हाला इथं चिकनसुद्धा दाखवते मी, अगदी व्यवस्थित शिजलंय, छान असं ज्यूसी चिकन तयार झालेलं आहे. तर छान अशी कोशिंबीर, कांदा, लिंबू याबरोबर मस्त असा बेत झालेला होता. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.